मराठवाड्यातील तहान भागवणारे जायकवाडी धरणात सहा हजार तेहतीस क्युसेस प्रतितास या वेगाने पाण्याची आवक सुरू असल्याने पाणी पातळीत दीड टक्क्यांनी वाढ झाल्याची माहिती अशोक चव्हाण यांनी दिली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये संततधार पावसामुळे गोदावरी पाणी नाथसागर धरणात सोडण्यात आले. सहा हजार क्युसेस पाणी जायकवाडी येथील नाथसागरमध्ये दाखल होत आहे. दिनांक सतरा जून सोमवार रोजी दुपारी चार वाजेपर्यंत धरणाच्या पाणी पातळीत किंचितशी वाढ झाल्याचे अभियंता अशोक चव्हाण यांनी सेव्हन स्टारशी बोलताना सांगितले.
जायकवाडीच्या वरच्या भागात पाऊस पडला नाशिक क्षेत्रामध्ये, तर त्यामुळे जवळपास धरण चार पॉईंट तीस टक्के धरण वाढलेलं आहे व फुटामध्ये जर लेवल सांगायची असेल तर ती वाढली जवळपास एक पॉईंट पन्नास म्हणजे दीड फूट धरणाची पाणी पातळी वाढलेली आहे. सध्या आता सहा हजार तेहतीस क्युसेकने आवक चालू आहे. ही आवक आता हळूहळू कमी होत आहे, कारण वर जे काही नाशिक क्षेत्रामध्ये पाऊस थांबल्यामुळे ही आवक अजून परत खाली कमी होणार.
Suresh Waybar, seven star news, Paithan.